सध्या मान्सून वेगाने पुढे वाटचाल करत असून पुढील 2 दिवसात कर्नाटक राज्यामध्ये येईल असा अंदाज हवामान खात्याने दिला आहे. राज्यात पुढील 2 दिवस काही ठिकाणी उष्णतेच्या लाटेचा इशारा दिला असून काही भागात पावसाचा अंदाजही व्यक्त करण्यात आला आहे. मान्सूनची दररोज वाटचाल होत असून शुक्रवारी देखील काही भागात वाटचाल झाली आहे. बंगालच्या उपसागरातील आणखीन काही भागामध्ये मान्सून दाखल झाला आहे, तर त्रिपुरा, मेघालय आणि आसामचा संपूर्ण भाग मान्सूनने व्यापला आहे. तसेच हिमालयाकडील पश्चिम बंगालचा आणि सिक्कीमचा बहुतांशी भाग मान्सूनने व्यापला असून मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान तयार आहे. येत्या 2 दिवसांमध्ये मान्सून अरबी समुद्राचा आणखी काही भाग व्यापेल. मान्सून केरळ आणि लक्षद्वीप, कर्नाटकचा काही भाग, तमिळनाडूचा आणखी काही भाग आणि बंगालच्या उपसागराच्या आणखीन काही भाग व्यापेल असा अंदाजही हवामान खात्याने व्यक्त केला आहे. राज्यात काही भागात पुढील 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा इशारा आहे. शुक्रवार 31 मे रोजी वर्धा, नागपूर आणि चंद्रपूर जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली जिल्ह्यात उष्णतेच्या लाटेचा येलो अलर्ट दिलेला आहे. कोकणातील रत्नागिरी, पालघर, ठाणे, रायगड आणि मुंबई येथे पुढील 2 दिवस उष्णतेच्या लाटेचा असेल असाही अंदाज दिला आहे. मान्सूनला पुढील वाटचाल करण्यासाठी पोषक वातावरण तयार आहे. त्यामुळे कर्नाटक, केरळ, तमिळनाडू आणि बंगालच्या उपसागरातील आणखी काही भाग तो व्यापेल असे डॉक्टर अनुपम कश्यपी, ज्येष्ठ हवामानशास्त्रज्ञ, पुणे यांनी सांगितले आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.